सँडविच खायची इच्छा प्रकट करून आम्ही गेलो आपल्या दुकानाच्या समोरच असणाऱ्या Madwok चायनीज सेंटरमध्ये. तिथे गेल्यानंतर चायनीज नाही तर आम्ही खाल्लेलं आहे व्हेज शंतनूला पण म्हणलं, चल चायनीज खायला, तर ते म्हटलं माझा हात काळा आहेत.
सँडविच.
मग त्याला तिथंच ठेवला आणि आम्ही दोघंच निघालो. Madwok चायनीज सेंटरमध्ये पोचल्या पोचल्या ऑर्डर दिली आणि त्यांच्या किचनमध्येच त्या सँडविच आणि वेपर पावची जन्मप्रक्रिया बघत मी तिथंच उभा राहिलो. वेगवेगळे सॉस आणि चटणीनं भरलेल्या पावावरती वेपर्स ठेवून पावावर पाव पलटी केला आणि त्याच्यावर बटरचा मारा केला. सँडविच ग्रिलरवरचं सँडविच खाली काढून पुन्हा त्याच्यावर हा पाव आणि वेपर्स ठेवलं आणि त्याच्यावर ग्रिलरनं दाब दिला तसा जाळण धूर संगच की. तयार झालेले सँडविच आणखीन भारी दिसावं म्हणून त्याच्यावर सॉसनं डिझाईन काढली, जसं की त्याला लाली पावडरच करून त्याचा मेकअप केला होता. मग काय, आम्ही त्याच्यावर फडशा पाडला की. बाहेर इकडे तिकडे लक्ष न देता सगळं लक्ष सँडविचवर टाकलं आणि सँडविचचा फरशा पाडायला सुरुवात केली. जसजसं एक एक घास खात होतो तसं तसं त्याच्यातले ते सगळे इन्ग्रेडियंट्स लक्षात येत होते आणि क्वालिटीचा विषय होत होता. जसं सँडविच तुम्ही बघत असाल सगळ्या त्याला, मग तुम्हाला त्यातले पदार्थ दिसत असतील, कशा पद्धतीने ते सर्व पण केलं होतं छान त्यांनी. ते संपतंय न संपतंय तोपर्यंत हा वेपर्स पाव येऊन पुढ्यात बसला. मग काय, बुवासनी म्हणलं, करा त्याचं दोन तुकडं. बुवानी त्याचं दोन तुकडं करत होतं, पण भाजलं जरा त्यांना पण. काय दिला तडाखा त्याच्यावर पण. सँडविच आणि वेपर्स पाव दोन्हीचं मिळून झालं फक्त 50 रुपये.